अज्ञात वाहनाच्या धडकेत हरीण जखमी, जखमी हरणाला वनरक्षक महेश मेटे यांच्या ताब्यात. लिंबागणेश. बीड तालुक्यातील बालाघाट परिसरातील मुळुकवाडी शिवारातील लक्ष्मणनगर वस्तीवर शेतकरी देविदास लिंबराज पांचाळ यांच्या शेतात आज दुपारी सुमारे 12 वाजण्याच्या सुमारास एक हरीण जखमी अवस्थेत आढळून आले. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते डॉ. गणेश ढवळे व पत्रकार हरिओम क्षीरसागर यांनी घटनास्थळी धाव घेत जखमी हरणाला पाणी पाजून प्राथमिक उपचार केले. त्यानंतर वनरक्षक महेश मेटे यांच्याशी संपर्क साधून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आले. मांजरसुंबा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी मार्गावर रक्ताचे डाग आढळून आल्याने अज्ञात वाहनाच्या धडकेत हरीण जखमी झाल्याची प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. वन विभागाचे वनरक्षक महेश मेटे व वनकर्मचारी अनिल शेळके यांच्या ताब्यात जखमी हरीण देण्यात आले असून पुढील उपचारासाठी शिरूर कासार तालुक्यातील सिद्धार्थ सोनवणे यांच्या सर्पराज्ञी वन्यप्राणी प्रकल्पात हलविण्यात आले. दरम्यान, राष्ट्रीय महामार्गावर रात्रीच्या वेळी वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे वन्यप्राण्यांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण होत आहे. महामार्ग 548 डीवर वारंवार अशा अपघातांच्या घटना घडत असल्याने संबंधित ठिकाणी सावधानतेने फलक लावण्यात यावे, अशी मागणी डॉ. गणेश ढवळे आणि पत्रकार हरिओम क्षीरसागर यांनी केली आहे.
दुपारी 12 वाजता मुळुकवाडी शिवारातील शेतकरी पांचाळ त्यांनी मला फोन केला होता की त्यांच्या शेतामध्ये जखमी अवस्थेतील हरिण आढळून आले. त्याबरोबर पत्रकार हरिओम क्षीरसागर आणि मी या ठिकाणी आलो. पाहिलं तर एकंदरीत हा खूप जखमी आहे आणि मांजरसुंबा ते पाटोदा रोड राष्ट्रीय महामार्ग जर पाहिला त्या ठिकाणी रक्ताचा सडा दिसतो. यापूर्वी वारंवार वाहनाच्या धडकेमध्ये हरिण जखमी होणं किंवा हरणाचा मृत्युमुखी पडणं या घटना घडल्या आहेत. संबंधित प्रकरणाचे वनसंरक्षक अधिकारी जे आहेत महेश मेटे यांना फोनवरून कल्पना दिल्यानंतर ते म्हटले की 10-15 मिनिटामध्ये वन विभागाचे कर्मचारी पाठवतो. एकंदरीत या शेतकऱ्याच्या सतर्कतेमुळं या हरिणाचे प्राण वाचतील असं वाटतं, कारण की 5-10 मिनिटामध्ये अधिकारी येतील आणि याची सोय होईल. परंतु जर पाहिलं प्रशासनानं तर वारंवार या वन विभागाच्या या प्राण्यांची काळजी घ्यायला हवी.